नमस्कार, आपण पाहत आहात विश्व़ात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
गणपती आगमनचे बंदोबस्त मागील दोन तीन आठवड्यापासून मुंबई पोलीस करत आहे. त्यामध्ये आता शेवटचे जो आगमन आहे ते आज आणि उद्या होईल आणि नंतर जो सत्तावीस तारीखला स्थापन आहे त्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन लेवलवर मीटिंग्स, मंडल लेवल मंडलासोबत मीटिंग, जो अन इतर एजन्सीज आहे बी एम सी आणि इतर एजन्सी त्यांच्यासोबत पण आमची मीटिंग्स झालेली आहे. आणि जो स्थापनाचे ठिकाण जो प्रिकॉशन्सची गरज आहे त्यामध्ये C C T V, lighting, public address system, volunteers, आमचा डिप्लॉयमेंट, ते सर्व तयारी झालेली आहे. त्यांचे व्यतिरिक्त जो डेढ़ दिवसाचा विसर्जन जो होणार आहे त्यासाठी पण महत्त्वाची जो चौपाटीज आहे, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी, मडमारवे, तिकडे पण आमची दादर, शिवाजी पार्क, तिकडे पण आमची पूर्ण तयारी जो आहे झालेली आहे. त्यांचे तिकडे बॅरिकेडिंग आहे, पब्लिक ॲड्रेस सिस्टम, तिकडे C C T V, plates, तराफा, हे सर्व तयारी ऑलमोस्ट पूर्ण झालेली आहे. आता जो डिप्लॉयमेंटचा पार्ट आहे त्यामध्ये आम्ही पूर्णकालीन अवधी जो आहे त्यासाठी आणि विसर् डेढ़ दिवसाचे विसर्जनसाठी जो तयारी केलेली आहे त्यामध्ये सात ॲडिशनल सी पी दर्जाचे अधिकारी, छत्तीस डी सी पी दर्जाचे अधिकारी, fifty one A C Ps आणि छब्बीस सौ जवळजवळ आमचे अधिकारी पी I आणि ए पी I दर्जाचे, त्यांच्या व्यतिरिक्त पंधरा हजारपेक्षा जास्त पोलीसमॅन या बंदोबस्तसाठी नेमलेले आहेत. इन ॲडिशन टू that आमचे S R P, L and O reserve, त्यानंतर Q R T, combats, B D D S teams यांचा पण त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या महत्त्वाचे ठिकाणी जो आहे सी सी टी व्हीमध्ये कव्हर करण्यात आलेली आहे आणि दोघंच फेजचे सी सी टी व्ही, त्यामध्ये जवळजवळ आमचे अकरा हजार सी सी टी व्ही या सणासाठी आम्हाला उपलब्ध होईल, ते पण ऑलमोस्ट क्रियान्वित झालेले आहे. याचे व्यतिरिक्त आमचे जवळजवळ साडेचारशे पेट्रोलिंग मोबाईल आणि साडेतीनशे बीट मार्शल ते पण यासाठी बंदोबस्तसाठी उपलब्ध राहील. आमचे hundred number one one two त्याची पण पूर्ण तयारी आमच्या कंट्रोल रूमची आहे आणि नागरिकांना कुठली मदत लागली तर इमिजिएटली आमची पोलीस टीम जो आहे ते रिस्पॉन्स करणार आहे.
तर लालबागच्या राजास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात, देशभरातून येतात, त्या ठिकाणी काही स्वतंत्र व्यवस्था म्हणजे पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे का आणि तो कसा राहणार आहे?
लालबाग जो मंडल आहे त्या त्यासाठी वेगळा बंदोबस्त नियोजन आम्ही केलेले आहे. त्यामध्ये सेंट्रल रिजन याच्या नेतृत्वाखाली जवळजवळ चारशे पोलीस कॉन्स्टेबल आणि दोनशेपेक्षा जास्त अधिकारी, त्यांचे व्यतिरिक्त आमची जो स्पेशलाइज युनिट आहे त्यामध्ये ते पण डिप्लॉय तिकडे केलेली आहे. प्लेन क्लोथचा डिप्लॉयमेंट आहे आणि तिकडे पण जो प्रिकॉशन्स, चेकिंग, फ्रिस्किंग आणि जो क्राऊड कंट्रोलसाठी लागेल ते पण तयारी आमच्यातर्फे झालेली आहे.
मंडळांकडनं अजूनही न्यायालयाचं नियमांचं उल्लंघन केलं जात आहे. डॉल्बी संदर्भात, डी जे संदर्भात काय नेमकी पोलिसांकडनं ॲक्शन राहणार असेल?
जे मंडलासोबत मीटिंग झालेली आहे, पोलीस स्टेशन लेवलवर मीटिंग झालेली आहे, त्यामध्ये जो हायकोर्टचे जो ऑर्डर आहे त्यामध्ये जो इन्स्ट्रक्शन्स आहे ते सर्वांना दिलेले आहे आणि त्याची अंमलबजावणी पोलिसांतर्फे होईल.
येस.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।